वंदे मातरम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ई-फार्मवाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण येऊन पोहोचले पालघर जिल्ह्यातील खारेकुरण या गावामध्ये.
आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
मॅडम, आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी तुमची फक्त ओळख करून द्या आणि इथला ॲड्रेस सांगा.
ओके, अ, नमस्कार, मी कृतिका पाटील आणि आपण आता इथे पालघर खारेकुरण इथे आहोत. आता आपण हे श्रिम्प कल्चरबद्दल मी तुम्हाला डिटेल्स देते. श्रिम्प इन the sense कोलंबी प्रकल्पाबद्दल तुम्हाला मी आज माहिती देणार.
मॅडम, आता मला सांगा, आपण ज्या साईडवरती उभा राहिलो त्या ती साईड जवळपास किती क्षेत्रामध्ये आहे आणि ह्याचं किती तळे आहेत?
हां, अ, ही साईट आता एक आठ ते दहा एकरमध्ये आहे.
बरं
ह्याच्यात आता अ, पाच पॉन्ड आहेत, ज्याच्यात चार पॉन्डमध्ये आपण कल्चर घेतो आहे आणि एक आपण पाण्यासाठी रिझर्व ठेवला आहे.
बरं बरं
उन्हाळी उन्हाळ्यात कसं पाण्याचं लेवल थोडंसं खाली गेल्यामुळे मग आपल्याला ते परत त्याच्यामध्ये पाणी टाकता आलं पाहिजे.
हो हो बरं
तर आपण त्याच्यामध्ये ब्लिचिंग वगैरे करून आपण ते पाणी सेव्ह करून ठेवतो. इन केस वॉटर जे बॅलन्सिंग करायचं असतं त्याच्याने आपण ते करतो.
बरं
तर तुम्ही इकडे माझ्या मागे पाहू शकता, ते लाईन दिसते तुम्हाला पंपिंग.
हां
तर ते जे आपलं लास्ट जे पॉन्ड आहे तिथे आपलं ते पाणी आहे.
हां
तर आपल्याला समजा ह्याचं ले टॉपअप करायचं असेल पॉन्ड, तर आपण ते कट करतो आणि तेव्हा तेव्हा त्या त्या पॉन्डमध्ये आपण ते पाणी पुश करतो.
हां बरोबर. आपण या प्रकल्पासाठी जे लागणारे सीड्स आहेत ते कुठून आणतो आणि
हां, अ, हे सीड्स आपण चेन्नईवरून घेतो.
हां
ॲक्च्युली चेन्नईला आमची सिस्टर कंपनी आहे, ज्याच्यामध्ये मी स्वतः अ, म्हणजे आहे, आम्ही अ, काम करतो त्यांच्यासोबत.
हां
ही कंपनी ही proper hundred percent organically seed develop करते.
हो
ह्याचं एक प्रोसिजर आठ ते दहा दिवसाचं असतं, डेव्हलपिंग प्रोसिजर.
हां हां
तर समजा आता एक आपलं अ, जे हे पॉन्ड आहे ह्याचं पहिले ट्रॅक्टर वर्क होतं, फील्ड वर्क.
हां बरोबर.
फील्ड वर्क झाल्यानंतर आपण जेव्हा हाय टाईड असतं तेव्हा आपण हे पाणी घेतो. तुम्ही मग इथे माझ्या मागे बघू शकता, इथे तुम्हाला ते गेट्स दिसतील.
हां हां असं
ते गेट्समधून आपलं पाणी इंटेक होतं आणि पाणी इंटेक झाल्यानंतर अ, हे आपण चार फुटापर्यंत, चार पाच फुटापर्यंत टॉपअप करतो आणि मग त्याच्यावरती अ, नंतर प्रक्रिया केली जाते, ब्लिचिंग, लाईम, अदर मेडिसिन्स असं करून आपल्याला ते मेंटेन करतो आपण श्रिम्पसाठी.
बरोबर. हं, हं. बरोबर.
आणि अ, ते झाल्यानंतर अ, मग एक आठ दहा दिवसांनी आपलं सीड येतं.
सीड जे असतं ते जसं जवळपास किती दिवसाचं आपण मागवतो?
हं. आपण आता ते आठ ते दहा दिवसातच असतं. ते पी एलवरती काउंट होतं. आपण एक अ, सात आठ पी एलच्या मध्ये सीड मागवतो.
हां, पी एल म्हणजे काय जरा सांगा.
पी एल म्हणजे त्याचं size size of that seed की ते किती असतं.
हां हां
आता ते कसं असतं, त्यांचं स्पूनेज असतं.
बरं.
तर एक त्यांच्या स्पूनमध्ये जवळजवळ तीन साडेतीन हजार पीस बसतात.
ओके.
मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला शुअर सेंड करेल, म्हणजे तुम्हाला त्याचा आयडिया मिळून जाईल.
हां हां बरं. साठी जर आपण सुरुवात करतोय तर वॉटर मॅनेजमेंट किंवा पाण्याची किती काळजी घेतो?
आता ह्याच्यासाठी हां ह्याच्यासाठी आता एकतर तुमची जी जागा आहे ही कोस्टलला असली पाहिजे आणि कोस्टलला नसेल तर पाण्याला एक कमीत कमी अ, जी सॅलिनिटी असते ती दहा ते चौदाची सॅलिनिटी मिनिमम पाहिजे.
बरोबर.
तर आता आपली जी किनारपट्टी असते तिथे एक पंधरा ते सोळा किलोमीटरवरती तुम्हाला या खारपट्टीच्या जागा उपलब्ध होतात.
मिळतो.
काही लोकांच्या पर्सनल असतात, काही गव्हर्नमेंट अंडर असतात.
बरोबर बरोबर. हां. बरं.
तर गव्हर्नमेंट अंडर ज्या जागा असतात त्या तुम्ही लीजवरती घेऊ शकता. जसं आता आपण पाण्यावरती विचार करू तर पाण्याचं कसं असतं, आता ह्याचं जे आता सलाईन वॉटर येतं आहे डिरेक्टली, तर त्याचं आता जे पालघर डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला थर्टी थर्टी फायच्या सॅलिनिटीचं पाणी ऑलरेडी इथे मिळतं असं.
हं, हं. हं, हं. ओके ओके.
तर ते पाणी आणून तर ते बाहेरून पाणी येतं, मग त्याच्यामध्ये अदर जंतू हे ते असतात, मग आपल्याला ते ब्लिचिंग करतो आपण.
बरोबर. हं. बरं.
ब्लिचिंग केल्यानंतर अजून लाईम वगैरे करून त्याची प्रोसेस होते आणि मग ते पाणी मेंटेन करतो आपण दहा दिवसापर्यंत.
हां. बरोबर.
सीड नंतर सीड येऊन मग ते स्टॉकिंग होतं
हां. हां. सीड्स आणतो, ते सीड्स आणल्यानंतर किती दिवसांनी सोडतो आणि त्याच्यानंतर अ, त्याचं फीड मॅनेजमेंट आपण कसं करतो ते जरा सांगा.
इमिडिएट. आता जसं आता मी सांगितलं तुम्हाला, ब्लिचिंग आपली झाल्यानंतर एक दहा ते बारा दिवसांनी आपलं फीड येतं, सॉरी सीड येतं.
बरोबर.
आणि सीड आल्यानंतर आपण ते म्हणजे कसं असतं, आता तुम्हाला एक डेट दिली जाते, त्या डेटला मॉर्निंगला पॅकिंग होतं, आफ्टरनूनला ते बाय एअर ट्रॅव्हल करतं आणि तुम्हाला इथे संध्याकाळ रात्रीपर्यंत तुमच्या हां पोचून जातं आहे.
हं. बरोबर. पोचून. बरोबर बरोबर.
ऑलमोस्ट ती एक आठ ते दहा तासाची प्रोसिजर असते.
हं.
त्याच्यानंतर इथे आल्यानंतर ते मेंटेन केलं जातं टँकमध्ये आणि मग आपण डिवाईड करतो. आता समजा तुम्ही किती सीड मागवताय त्या हिशोबाने तुमचे पॉन्ड किती आहेत.
हं, हं. हं. बरोबर.
आता एक अंदाजे आपण इथे चार पॉन्ड आहेत माझे, तर ह्याच्या हिशोबाने मी आता इथे आठ लाख सीड मागवलं होतं, तर आपण ते दोन दोन लाखाचं डिवायडेशनमध्ये आपण इथे स्टॉकिंग केलेली आहे.
बरोबर बरोबर. हो. चालेल. मग आता त्याचं फीड मॅनेजमेंट कसं असतं?
फीड मॅनेजमेंट त्याच्या ग्रॅमेजवरती, बॉडी वेटवरती. आता दोन लाखाला आपलं इनिशियली किती जायला पाहिजे, वन के जी टू के जी असं ते प्रत्येक ह्याचं एक चार्ट होतो.
हां हां. हं. हं.
म्हणजे आपल्या प्रत्येक साईटवरती एक टीम असते, त्या त्या टीमला तो चार्ट दिला जातो.
हं, हं.
प्रत्येक पॉइंटला एक पोरगा आपला असतो, तर तो जो पण असणार ते पूर्ण त्या चार्टच्या हिशोबाने मॉर्निंग, आफ्टरनून, इव्हनिंग दिवसातून तीन ते चार वेळा आपलं फिडिंग होतं.
हं, हं. बरं बरं. हां. बरं. आता अं, मला एक अंदाजे किंवा ॲव्हरेज तुम्ही सांगू शकाल का की या वेटचा जर फिश असेल किंवा या वेटची जर कोळंबी असेल तर त्याला किती खाद्य जातं साधारण?
ॲक्च्युली त्याच्या बॉडी वेटवरती असतं, twenty five percent of body weight आपण देतो ते two point five percent हां म्हणजे हां ऑफ बॉडी Weight असं.
ओके. जे पण body weight two point five percent of body body weight. Okay.
म्हणजे आता समजा वीस ग्रॅमचं असेल तर तुम्हाला दोन ग्रॅम असं.
हां. दोन ग्राम द्यायला लागेल. बरोबर. मॅम, साधारण हे जे कल्चर आहे ते कोणत्या व्हरायटीचं आहे?
ॲक्च्युली हे जे आहे वनामी कल्चर, ही तुम्ही व्हाईट ग्रे श्रिम्प बघता मार्केटमध्ये, ते ह्याचं कल्चर आहे जे आपलं हॉटेलिंगला किंवा एक्सपोर्टला ह्याचं जास्ती मागणी आहे.
हां. हां. बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे ट्वेंटी म्हणजे महिन्याच्या बा वर्षाच्या बाराही महिने तुम्हाला उपलब्ध असणारी गोष्ट आहे.
ओके.
आणि आता पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे मच्छी अवेलेबल नाही झाली तर लोकांना एकच ऑप्शन आहे.
हां हां हां. हां हां हां.
अ, मॅडम साधारण अ, कुठल्या क्षेत्रामध्ये कोळंबी शेती किंवा हा प्रोजेक्ट जर करायचा असेल आपल्याला तर आपण त्याला जागा कुठली असायला पाहिजे?
ह्याला जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की कोस्टल लाईन पाहिजे, जिथे समुद्राची कनेक्टिव्हिटी असेल, तुम्हाला सलाईन वॉटर.
हां, बरोबर.
सेकंड थिंग, जर तुम्ही कुठे बोर करताय आणि जर तुम्हाला एक सलाईन वॉटर उपलब्ध होतोय तर तिकडे तुम्ही ते कले घेऊ शकता.
हां. हम्म. हां, म्हणजे फक्त आणि फक्त खाऱ्या पाण्यात आता आपण हे करू.
खाऱ्या पाण्यातच वनामी कल्चर होतं, गोड्या पाण्यात वनामी कल्चर होत नाही.
हो, अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्ही आता त्या गोड्या पाण्याच्या दुसरे पण कोलंबे आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही ट्राय करू शकता.
हां हां, म्हणजे त्या
लॉबस्टर्स वगैरे ते तुमच्या गोड्या पाण्यात होतात.
ओके, म्हणजे त्याची व्हरायटी जी आहे ती वेगळी असेल.
इट व म्हणजे ते वनामीची व्हरायटी नाही आहे, पण कोलंबीतली एक व्हरायटी आहे.
हां हां हां, त्याची प्रजाती वेगळी आहे.
हां हां, ते कम्प्लिटली वेगळं आहे.
ओके, ती गोड्या पाण्यात होणारी कोळंबी आहे जी आपण तुम्ही करू शकता आणि ही जी वना
हां, येस. ते लॉबस्टर्स असतात, ते खूप असे मोठे असतात, हार्ड ब्ल्यू कलरचे जर तुम्ही बघू शकता मार्केटला असतात.
हां हां, हम्म, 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 बरोबर बरोबर. ओके ओके.
थोडे असे मोरपंखी ग्रीनिश कलरचे असे असतात.
हां, अं, जर तुम्ही तुम्ही आता इतके वर्ष यात त्यात काम करताय, अं, त्याच्यामध्ये स- रोग कोणते येतात आणि त्याच्यासाठी काय?
ह्याच्यामध्ये खूप मल्टिपल रोग आहेत, म्हणजे काही म्हणजे पक्ष्यांनी येणार आहेत, काही त्याच्या पाण्याने येणार आहेत, काही सॉईलमुळे येणार आहेत, असे बरेचसे रोग आहेत.
हं, हां,
पण आपण ते जे त्यांना आपण ट्रीट करतो, तर आता माझे जेवढ्या साईट्स चालू आहेत तिथे आपण ट्राय करतो की आपण साठ ते सत्तर टक्के आपण ऑर्गॅनिकली ट्राय करतो आणि एक थर्टी टू फॉर्टी पर्सेंट आपण लाईक मेडिसिन जे आपण लाईफ जे लागतातच त्यांना, आता प्रोबायोटिक्स किंवा प्रोटीन्स वगैरे जे मिळायला पाहिजे त्यांना चांगलं, ते आपल्याला टाकणं त्यांना आहेच.
हं, बरं. हां हां, हं, हं, हां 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 हां, बरं.
मिनरल्स, प्रोटीन्स हे आपल्याला त्यांना देणं.
अ, कोणते रोग असतात साधारण, नाव सांगू शकता?
नावं म्हणजे आता व्हाईट स्पॉट झालं किंवा त्यांना गिल्समध्ये इश्यू येतो, आता कधी माती खाल्ल्यामुळे, किंवा स्टमक येतं, किंवा आपलं जे त्यांच्या मा पाठीची जी लाईन असते त्याच्यामध्ये समजा ब्रेकेज आलं तर ते असे मल्टिपल टाईप्स असतात, ते साईन्स असतात.
हं, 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 हां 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 हां, बरोबर.
We can't name them exactly, but it is the sign की तुमचं समजा आता फीड टाकतं कधी कधी, तर ते का फीड टाकतं, त्यांना कधी इंडायजेशन पण होतं.
हं, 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 बरोबर. हं, बरोबर.
<laughs> ह्या सगळ्या अशा बेसिक गोष्टी आहेत, पण त्या आपण जास्त करून ऑर्गॅनिकली ट्रीट करतो आणि कमीत कमी मेडिसिन वापरायला लागेल असं आम्ही ट्राय करतो.
हां, हं,
ह्याच्याने तुमचं जे कल्चर कॉस्ट असतं ते खूप आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो.
बरं. अ, याच अनुषंगाने माझा एक प्रश्न आहे, मेजर काय कॉज आहेत अ, हे रोग येण्याचे?
ॲक्च्युली काय आहे ना, कल्चर हे खूप वर्षापासून लोक करत आहेत, पण प्रॉपर त्यांना एक जे पाहिजे रुटीन ऑफ कल्चर, ते जर जोपर्यंत तुमच्या तुम्हाला नाही आयडिया घेणार तुम्ही, तोपर्यंत तुमचं ते कल्चर फॉल्समध्येच जाणार.
बरोबर. हं, बरोबर.
जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी व्यवस्थित मेंटेन केल्या की माझ्या कल्चरला मला ह्या गोष्टी लागणार आहेत, तर त्याच्यामध्ये तुमचा कॉस्ट कटिंग पण चांगलं राहतं, प्लस सगळ्या प्रोसिजर केल्यामुळे तुम्हाला कल्चरला पण धोका राहत नाही.
हं, व्यवस्थापन, तुमचं म्हणणं आहे की व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे.
पण महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी टेक्निकली करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय कसं आहे, जर तुम्ही आणलं सीड टाकलं मग ते होतंय तर होतंय, मग त्याच्याने सर्वायवल इश्यू आहे.
हं, हं.
आता माझ्या जेवढे पण साईट्स आहेत ते ऑलमोस्ट आम्ही hundred ninety five percent survival तर आम्ही कसंही घेतो.
हां. बरोबर.
तर आता आम्ही जेव्हा फार्मर्सला कन्सल्ट करतो तर आम्ही त्यांना एटी पर्सेंटच देतो, fifty percent is bonus for them.
हं. बरोबर.
पण काही अशा पण साईट्स आहेत की लोक रन करतायत, म्हणजे त्यांच्या माइंडसेटनी रन करतात ते, तर त्यांना तिकडे साठ टक्के पण सर्वायवल आणायला मुश्किल होते.
हं, हं.
प्लस ते डेज वाढतात.
हं.
एवढ्या आमचं कसं असतं की एवढ्या दिवसांमध्ये तुमचं एवढं साईज आलं पाहिजे, तर नाही येते तर ते का नाही येते, मग आम्ही त्यांच्यावरती प्रोसेस चालू करतो.
हं.
मी ते कोलंबी चेक करतो, त्याच्यात काही प्रॉब्लेम्स आहे, हे केलं तर बाबा हे होईल.
हां. बरोबर.
तर ते एक आठ ते दहा दिवसाच्या टर्ममध्ये परत जी आपली नेक्स्ट सॅम्पलिंग असते तोपर्यंत ते क्युअर झालं आहे का नाही, जे आम्ही त्याच्या मागे लागतो.
हं. हां. बरोबर, बरोबर.
अशा पद्धतीने हे सगळं सर्कल चालू राहतं.
अ, मग त्याची विक्री व्यवस्था कसा दर साधारण कसा होतो आणि
दर आता जेव्हा वीकली मी जसं सांगितलं तुम्हाला की कंपनीजला आपण टार्गेट करतो, कंपनीजचं मोनोपॉलीनी जो रेट असेल तो रेट आपला मार्केटला शूट होतो.
हां. बरोबर. हां. बरोबर.
मार्केटला शूट झाल्यानंतर आपल्याला तो फिक्स्ड रेट असतो किंवा आपल्याला जे लोकल वेंडर्स असतात ते लोकांचा रेट आणि तो आपण कम्पेअर करतो.
हां, हां. बरोबर.
तर जेव्हा तो आपल्याला एक फायनल, जर आता farmer वरती ते आहे की आपल्याला कोणाला द्यायचं, आपल्याला वन टाईम हार्वेस्टिंग करायचं आहे तर आपला एवढ्या टनानी माल निघतो तर तो लोकल वेंडर घेऊ शकत नाही, आपल्याला कंपनीजलाच तो चार्ज करावा लागतो.
हं, हं. बरोबर. नाही, नाही. बरोबर. मग साधारण अ, कमीत कमी किती दर मिळतो आणि जास्तीत जास्त किती मिळतो?
कमीत कमी तीनशे वीसपर्यंत आपल्याला मिळतं.
हां.
चाळीस पन्नास साठ काउंट युजली आपण एक एकशे दहा दिवसामध्ये काढतो.
हां.
तर आपल्याला एक तीनशे वीसपासून रेट चालू होतो, तो साडेतीनशे पण मिळतो, तीनशे साठ पण मिळतो, तीनशे चाळीस पण मिळू शकतो.
बरं.
टोटली सिच्युएशन आणि त्या दिवसावरती डिपेंड.
डिपेंड. Okay, okay. अ, म- मार्केटला मागणी कशी आहे त्याप्रमाणे रेट चेंज होऊ शकतो.
हां
बरोबर. अ, मॅडम आता मला सांगा, अ, आम्ही अ, बघतोय तुमच्याकडे किंवा महाराष्ट्रातले जे लोक बघतायत एक शेतकरी म्हणून बघतात, शेतकरी सोबत सोबत तुम्ही जी कन्सल्टेशन देताय ते कशा प्रकारचं असतं आणि तुम्ही कसं शेतकऱ्यांना सपोर्ट करता?
हां ॲक्च्युली कसं आहे, पहिले जे कल्चर घेत होते ते खूप म्हणजे असं लिनियर त्यांच्या पद्धतीने एक होमली जसं आपण एक फार्मिंग करतात, एक शेतकरी जसं फार्मिंग करतो त्या हिशोबाने ह्या गोष्टी चालल्या.
हं, हं, हां. हं,
आता माझं आम्ही कन्सल्टन्सी पहिल्या मी इन इनिशियली ट्रेडिंगपासून चालू केलं होतं, पण जेव्हा आम्ही ट्रेडिंगसाठी जायचो फार्मवर तेव्हा काय व्हायचं, तेवढं आम्हाला पाहिजे तेवढं आउटपुट मिळायचं नाही त्याचा.
हं, हं, हं.
तर ते का नाही मिळत आहे त्याच्यावरती थोडासा अभ्यास केल्यानंतर आम्हाला कळलं की हे सगळं जर आपण गोष्टी केल्या एक्स्ट्रा तर आपल्याला त्याचं अजून टनेज वाढू शकतो.
बरोबर.
तर त्याच्यासाठी हे कन्सल्टन्सी फर्म आम्ही चालू केलं की ज्याच्यामध्ये आपण असेंब्लिंगपासून हार्वेस्टिंगपर्यंत टोटली सपोर्ट देतो.
हं,
म्हणजे शेतकऱ्याला बाहेर कुठेच जायचं नाही, म्हणजे आपणच ते माल हे करणार, फक्त त्यांनी सांभाळायचं आहे साडेतीन महिने.
हं, हं. बरं, बरं. मॅडम, हा प्रोजेक्ट जर सुरू करायचा असेल तर कमीत कमी किती क्षेत्र असायला हवं?
अ, कमीत कमी अ, तुम्हाला जर स्टार्ट करायचं आहे तर माझ्या हिशोबाने तुम्हाला आठ ते दहा एकरपासून तुम्ही स्टार्ट करू शकता आणि मॅक्स टू मॅक्स तुम्ही एक्सटेंड करू शकता. पण त्याचं रिझन एवढं आहे की इथे तुम्हाला एक टीम येणार प्रॉपर आणि अ, ते टीम तुम्हाला जे सपोर्ट करणार तर त्याच्याने तुम्हाला एक कमर्शियल प्रॉफिट रेट मिळू शकतो.
हां, हं. बरं.
आता तुम्ही एक एकर केलं तर एक एकरला साधारण तुम्हाला दोन ते अडीच लाखापर्यंत नफा मिळतो.
हं. हं, हं.
तर तो नफामध्ये तुमचं बाकीचं जे मेंटेनन्स जास्ती होतं आणि मग ते आउटपुट जे अडीच ते अडीच लाखापर्यंत तुम्हाला मिळायला पाहिजे ते नाही मिळत.
हां. बरोबर.
पण जेव्हा तुम्ही एक दहा एकरसाठी ते ट्राय करता तर तुमचं लेबर चार्जेस, इलेक्ट्रिसिटी ह्याच्यामुळे फक्त थर्टी पर्सेंट एक्स्ट्रा जातात, पण तुमचं आउटपुट हे एव्हरेज जो आहे टू पॉईंट फाईव्हचा तो चांगला मेंटेन राहतो.
हं. बरोबर, बरोबर. जास्त वाढ. बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणजे तुम्ही सुरू करायचा जर विचार करत असाल साधारण दहा एकरपासून सुरू केला तर तुम्ही प्रॉफिटमध्ये.
सुरू केला तर प्रॉफिटमध्ये असणार.
बरं. तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्या धावपळीच्या शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात, जी माहिती दिली ती आमच्या प्रेक्षकांना नक्की आवडेल आणि याचा फायदा शेतकऱ्यांना नक्की होईल. तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल धन्यवाद. Thank you so much.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, या होत्या कृतिका पाटील मॅडमनी कोळंबी शेतीबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे आणि ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी असेल असं मला ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली असेल अशी अपेक्षा करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.